नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे, मिरगातली रोवणं रुजतात ती बघण्यासाठी आम्ही आज रानात आलो आहे. तर बघू आपले फंटर लोक. तर मित्रांनो, बघूया कुठे रोवणं कुठे दिसतात काय. रोवणं आता म्हणजे 2 दिवसापूर्वी 2 ठिकाणी आम्हाला दिसल्या होत्या, पण ती रोवणं कुजली होती. तर आज पाऊस कमी आहे, तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे फिरत फिरत जंगलात, कारण कोकणातला रान माणूस तर नेहमीच रानमेवा शोधण्याच्या भटकंतीत असतो. तर आमच्यासाठी भटकंती काय मित्रांनो नवीन नाही आहे. तर आलो आहे या निसर्गाच्या हिरव्यागार सानिध्यात फिरताना खूप मजा वाटते मित्रांनो. आणि जसा एखादा स्प्रे आपण परफ्यूम स्प्रे मारतो तसा बघू शकता की पाऊस पण तसा फॉग मारतो आहे आमच्यावरती. जोरात नाही पण मित्रांनो बारीक बारीक पाऊस पडतो आहे. तेवढ्या पावसाने भिजायला होईल नाही असं नाही, पण आपल्याला कॅमेरा पण सांभाळला पाहिजे. तर शोधता शोधता आपल्याला कुठे अळंबी दिसतात ते आपण बघूया, कारण जंगलात फिरताना जंगलातले प्राणी पण अचानक दिसतातच, ते काय आपल्यासाठी नवीन नाही. तर आता थोडा थोडा पाऊस वाढत चालला आहे, तर आपण थोडी शूटिंग थांबवूया मित्रांनो. तर चला मित्रांनो, छत्री घेतली आहे, बघू शकता छत्री, कारण कॅमेऱ्यावरती पाणी नाही पडलं पाहिजे. तर पाऊस कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतोय काय माहीत नाही, पण मला कॅमेऱ्यातून तर शूट करताना काही दिसत नाही मित्रांनो. तर समोर दिसते ना मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये बघू शकता, जिओचा टॉवर आहे आणि त्याच्या खालती आमचं जावडा हायस्कूल आहे. आश्रमशाळासुद्धा तिथे आहे. आणि पहिली ते कितवीपर्यंत आहे रे शाळा?
दहावी.
दहावीपर्यंत की बारावीपर्यंत आहे?
दहावी, आता बारावीपर्यंत.
तर मित्रांनो, आश्रमशाळा पण तिकडे आहे, बालवाडी शाळा आहे आणि पहिली ते बारावीपर्यंतसुद्धा तिथे आमच्या गावात हायस्कूल आहे, जावड्या गावात. ते समोर तुम्हाला दिसतंय बघा, त्याच्या पाठीमागे जिओचा टॉवर आहे. म्हणजे आमच्या गावात व्यवस्थित सर्व सुविधा आहेत शिक्षणापासून. तसं गाव माझं कोकणातलं खूपच सुंदर आहे, त्याबद्दल काय वाद नाही आणि गडी काय बाद नाही.
तर आपण अजून पुढे जाऊया, बघू काय काय आपल्या कॅमेऱ्याच्या समोर काय येतं ते. असं अद्भुत काहीतरी मित्रांनो यायला पाहिजे अचानक, की व्हिडिओ करताना सुद्धा मजा येईल. हां, तर मित्रांनो कोकणात असंच असतं, कोकण असो किंवा शहरी भागात असतो, एका साईडला पाऊस पडत असेल तर एका साईडला ऊन असतं. आणि ऊन आणि पाऊस पडत असेल ना मित्रांनो, तर आमच्याकडं काय बोलतात त्याला की कावळ्या कावळ्याचं लगीन लागलं असं पहिल्यातली लोकं बोलतात. काय काय जणं बोलतात कोल्ह्याचं लगीन लागतं आहे, अक्षदा पडत आहेत, ऊन पडलं आहे. अशा आधुनिक आधीच्या लोकांचे असे भ्रम होते वेगवेगळे, कारण त्यांच्या त्यांच्या आयुष्यात त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या आणि तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात त्यांचं खरं प्रेम, निसर्गाशी बोलणारी माणसं होती. आता माणूस माणसाशी बोलत नाही, निसर्गाशी बोलायचं तर मित्रांनो लांबच राहिलं. तर बघू शकता हे जे मुंग्यांचं वारूळ आहे मित्रांनो, ह्या वारुळाच्या आजूबाजूला पण अळंबी रुजतात, ते आम्ही बघायला आलो होतो, पण काय अजून तरी आलेच नाही. बघू शकता कशा प्रकारचा वारूळ आहे. आणि मित्रांनो पूर्ण काजूची बाग आहे.